नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube channel. बघा, लाडके बहिणींची पडताळणीचं काम अंगणवाडी सेविकांकडे दिलेलं आहे, परंतु यवतमाळ जिल्ह्यामध्ये अंगणवाडी सेविकांनी लाडक्या बहिणींच्या पडताळणीवर बहिष्कार टाकलेला आहे. आम्ही लाडकी बहीण योजनेची KYC करणार नाही असा त्यांनी स्पष्ट इशारा इथं सरकारला दिला आहे. जिल्हा परिषदेवर मोर्चा काढून अंगणवाडी सेविकांनी या ठिकाणी मोर्चा काढलेला आहे आणि लाडकी बहीण योजनेचे पडताळणीचे काम करणार नाही असं स्पष्ट त्यांनी लेखी उत्तर हे जिल्हा बाल विकास प्रकल्प अधिकाऱ्यांना दिलेलं आहे. खरंच ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आपल्या सर्वेमधील कोणत्या महिला पात्र आहेत, अपात्र आहेत हे देण्यासाठी अंगणवाडी सेविका मदतनीसांना यांची लिस्ट दिलेली आहे. परंतु जर त्या अंगणवाडी सेविकेने जर समजा एका घरामध्ये 3 भगिनी आहेत, त्या 3 भगिनींपैकी 2 भगिनींना लाभ द्यायचा, एकाचा लाभ रद्द करायचा, मग ती कुणाचं रद्द करणार? जर ती रद्द केलं तर ती महिला त्याच्याशी भांडू शकते, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. आणि आपल्या सेविकांना अगोदरच FRS, KYC, बालकांची वजन उंची भरणे, गृहभेटी करणे, मुलांना पूरक पोषण आहार देणे, THR देणे, पूर्वशालेय शिक्षणासारख्या इतर तसेच मातृवंदना योजना, लेक लाडकी योजना या सर्वांचे काम असताना देखील अजून अंगणवाडी सेविकांवर कामाचा दबाव टाकला जातो आहे आणि वरिष्ठांकडून वेळोवेळी अंगणवाडी सेविका मदतनीसांना त्रास दिला जातोय. म्हणून यवतमाळमधील अंगणवाडी सेविकांनी इथं लाडकी बहीणच्या पडताळणीवर बहिष्कार टाकले आहे. तर त्या ठिकाणी अंगणवाडी सेविका काय म्हटलं आहे हे थोडक्यात जाणून घेऊया.
सकाळपासून जे कामी लागतं 10 वाजल्यापासून तर संध्याकाळी झोपेपर्यंत तेच तेच त्यांना काम आहे. FRS झालं नाही, FRS झाले नाही, कोणाचे फोटो नाही, कोणाचे आधार कार्ड नाही. आणि त्याच्यामध्ये आता ह्या लाडक्या बहिणीचे आम्हाला पैसे दिले नाही आणि लाडक्या बहिणीचे काम करणाऱ्या स्वयंसेवक रोजगार आहे ना, का अंगणवाडी सेविकेला तुम्ही एवढा त्रास देता?
पण आदेश देताना हा विचार नाही केला सरकारने की डायरेक्ट ह्या अंगणवाडी सेविका घरापर्यंत पोहोचते. तळागाळात काम करणारे आम्ही कर्मचारीच आहे. बाकीचे नुसते वरचे अधिकारी जे आहे ते तिथनंच आपल्याला सांगते की हे आदेश दिले आहे, ह्याचं काम करावं म्हणून. पण तळागाळापर्यंत जात असताना एका घरात जर समजा तिघी जणी असल्या, एका घरात जर तिघी जणी लाभ घेणाऱ्या असल्या तर त्यातली एक अपात्र ठरवा असं सांगितलंय. जर समजा त्या 3 जावा जर एका घरातल्या असल्या आणि त्याच्यातली जर आपण एक अपात्र ठरवली तर त्या बाकीच्या आपल्यावर येऊन तुटून नाही पडणार का? ज्यांचं नाव आपण कट केलं ते तर लोक आपल्यासोबत भांडणारच ना.
तर बघा, या सेविकांनी सांगितल्याप्रमाणे अंगणवाडी सेविकांची तरा त्या पद्धतीने खरंच झालेली आहे. मी सुद्धा त्याच्यामध्ये काम करत आहे आणि त्याच्यामध्ये काम करताना खरोखर आपल्याला किती अडचणी येत आहेत हे आपण स्वतः काम केल्याशिवाय कळत नाही. त्यामुळे सरकारला माझी विनंती आहे की तुम्ही जे सेविकांवर वरचीवर जी कामे लादताय ती कामे त्यांची कमी करा. एकीकडे तुम्ही अंगणवाडी सेविकांना प्रशिक्षण देताय, मुलांचा मूलभूत पाया पक्का करण्यासाठी तुम्ही बालवाटिका सुरू करताय आणि दुसरीकडे ज्यांच्याकडून हे बालवाटिका सुरू केलेली आहे त्या अंगणवाडी सेविकांना प्रशिक्षण देणं तर खूप दिवस झालं बंदच झालेलं आहे, परंतु प्रशिक्षण देऊन ते मुलांना योग्यरित्या शिकवण्यापेक्षा त्यांना इतर योजनांची कामे देत आहेत. त्या योजनांची कामे देणे बंद करा अशी माझी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे. भगिनींनो, हा व्हिडिओ आपल्यासाठी आहे. जेवढ्या जास्तीत जास्त ताईंना आपण हा व्हिडिओ शेअर करू तेवढ्या जास्त महिलांपर्यंत आपली ही माहिती पोहोचणार आहे. आपल्या जिल्ह्याच्या बाहेरील देखील अंगणवाडी ताईंना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांच्या जिल्ह्यामध्ये काय चाललेलं आहे हे आपल्याला समजू द्या. यवतमाळमधील जिल्ह्यातील बघा अंगणवाडी सेविका मदतनीसांनी तर याच्यामध्ये बहिष्कार टाकलेला आहे. इतर कोणत्या जिल्ह्यातील अजून अंगणवाडी सेविकांनी बहिष्कार टाकला असेल तर कमेंट करून कळवा. हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे, व्हिडिओसाठी लाईक करा. अजूनही तुमच्या काही अडचणी किंवा समस्या असेल तर कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.